कोणाच्या जत्रा जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोकल्याच हे काही काही येत आमचा फॅक्टर आमका आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायचो पहिल्या बसून हे दुसऱ्याचे पाळणे लुटी दे कामा धामाचे फॅक्टर फॅक्टरी तो त्याच बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थजे थगे आला तो एक बी नाही आलं तिथं लोकांच्या निवडून आलेलं काल म्हणतो आणि मग ते टाकायचं ते चार पट्टको फोटो टाकायचे आणि त्याच्या खोली अमका आमका, आमका पॅटर्न दमका दमका पॅटर्न गेला मग आम्ही मैदानात पाहिजे होतो मग कच कचका तुमच्या पॅटर्न चावी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोटायची सवय नाही यांना पाळणे लोटाची सवय लोटा बळच हे आमच्यामुळे झालं नाही आमच्यामुळे झालं आम्ही तसं अ कधी म्हणत नाही आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कुणा आला काम पळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत टाकते ना स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही आजी बात मराठ्यांशी अं बेमानी जर केली ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल कारण मराठ्याला कोणच सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत हवे समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तस आम्ही मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो एकदम हे बघितला असता आम्ही बी आम्ही नाहीतर काय वळवळ करतो कशाला छाती बुडितो उगत कशाला मोठे बंदा दाखवतो तो लोकांना तो अवकाश सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकाळीत राहिलं पाहिजे